धुळ्यामध्ये नागपूर सुरत महामार्गावरील एका हॉटेलजवळून तरुणाच्या ताब्यातून सुमारे पंचवीस हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या तरुणाच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून धुळे जिल्ह्यातून बनावट नोटांचं रॅकेट चालवलं जात आहे की काय असा संशय यामुळे निर्माण झालाय. नागपूर सुरत महामार्गावरील एका ढाब्याजवळ असलेल्या तरुणाकडे बनावट नोटा असून त्याच्या हालचाली संशयित असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना अज्ञात व्यक्तीकडून प्राप्त झाली. यामुळे पोलीस पथकानं तातडीनं हालचाली करत या हॉटेलजवळून संशयित तरुणाला ताब्यात घेतलं. या तरुणाची प्राथमिक चौकशी केली असता तो शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील रहिवासी असून त्याचं नाव दिलीप पावरा असं असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस ठाण्यात आणून त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून पाचशे रुपये तसेच दोनशे रुपये किमतीच्या सुमारे पंचवीस हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या संदर्भात आता आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री दिवरी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास सव्वीस पंचवीस हजार नऊशे रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये पाचशे रुपये दराच्या एक्कावन्न नोटा, दोनशे रुपये दराची एक नोट आणि शंभर रुपये दराच्या दोन, अशा पंचवीस हजार नऊशेचा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे ए पी I Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.
दरम्यान नोटांची तस्करी करणाऱ्या या युवकानं नेमक्या या बनावट नोटा कुणाकडून घेतल्या होत्या आणि महामार्गावरून तो या बनावट नोटा कुणाला देणार होता याविषयी पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्याकडून देण्यात आली आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.